दीपावलीतील कार्तिक शुद्ध द्वितीयेला साजरा केला जाणारा सण म्हणजेच भाऊबीज. भाऊबीज हा बहीण भावाच्या नात्याला दृढ करणारा सण आहे. या सणाला यमद्वितीया या नावानेही ओळखतात. द्वितीयाचा चंद्र आकर्षक व वर्धमानता दाखवणारा आहे. तेव्हा बीजेच्या कोरीप्रमाणे बंधुप्रेमाचे वर्धन होत राहो या अशी यामागची भावना आहे. या सणाला यमद्वितीया म्हणण्याची एक कथा आहे. यम आणि यमी या भावा बहिणीच्या प्रेमाबद्दल अशी कथा आहे की या दिवशी यमराजाने आपल्या बहिणीच्या घरी जाऊन तिला वस्त्रे, अलंकार इत्यादी वस्तू दिल्या. तिच्या घरी भोजन केले. या दिवशी यमीचे स्वरूप असणाऱ्या यमुना नदीत स्नान करणे अत्यंत पवित्र मानतात. या दिवशी बहीण भावाला तेल उटणे लावून अंघोळ घालते. भावाच्या आवडीचे पदार्थ तयार करते. या दिवशी बहीण भावाला ओवाळते. त्याला प्रेमाने टिळा लावते. तो टिळा बहिणीची निस्वार्थी प्रेमभावना व्यक्त करीत असतो. भाऊ ओवाळणीच्या ताटात ओवाळणी देतो. या दिवशी बहिणीच्या घरी भाऊ गोडधोड भोजन करतो. भावाला ओवाळणे यामागचा उद्देश म्हणजे यमराजाच्या पाशातून भावाची सुटका व्हावी व तो चिरंजीवी राहावा. मनातील द्वेष दूर करून सर्वत्र बंधुभावनेची कल्पना जागृत व्हावी यासाठी हा सण आपल्या संस्कृतीत साजरा केला जातो. आपल्या सणांमागे असलेल्या कल्पनांची विशालता यावरून दिसून येते.